नमस्कार यस न्यूज आपल्या सर्वांचे स्वागत मृत्यू शिराळ्यात संतापलेला जनकल्लोळ सांगली जिल्ह्याच्या शिराळ तालुक्यातील बिऊर येथे काळजाचा थरका उडवणारी घटना घडली आहे घरासमोर खेळणाऱ्या एका चार वर्षीय चिमुरड्यावर बिबिट्याने भीषण हल्ला करून त्याला ठार केले आहे या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरले असून संतप्त नागरिकांनी भागाच्या कार्यालयावर दगडफेक केली आहे बिहूर गावातील एका घरासमोर खेळत असलेल्या चार वर्षीय मुलावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला बिबट्याने मुलाला जबड्यात पकडून तब्बल अर्धा ते पाऊन किलोमीटर अंतरापर्यंत ओढत नेले मुलाला वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी आरडाओरडा करत बिबट्याचा पाठला केला नागरिकांच्या वाढत्या दबावामुळे बिबट्याने मुलाला सोडून धूम ठोकली बिबट्याने सोडल्यानंतर मुलाला तातडीने वाचवण्याचा प्रयत्न झाला मात्र गंभीर जखमी झाल्यामुळे या हल्ल्यात मुलाचा जागीच मृत्यू झाला बिबट्याच्या सततच्या वावरामुळे आणि वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे बिऊर आणि परिसरातील नागरिक प्रचंड दहशतीखाली होते वणी विभागाकडून ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांचा संयम सुटला संतप्त जमावाने शिराळा येथील वन विभागाच्या कार्यालयावर दगडफेक केली असून परिसरात तणावाचे वातावरण आहे मृत मुलाचे पार्थिव शवविच्छेदनासाठी शिराळा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहे गावातील तणाव पाहता पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची शक्यता आहे बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागावर आता मोठा दबाव निर्माण झाला आहे

व सबस्क्राईब करायला विसरू नका